नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बेचाळीस नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन करा, लॉग इनला जा. आपण बेचाळीस नंबरच्या सेशनवरती जातोय. फर्स्ट आपण लँग्वेज निवडून सिम्युलेशनच्या प्रश्नावरती जातोय. स्टार्ट एक्झाम बटनावरती आपण टॅप करतोय. नेक्स्ट आपल्याला एक थीम लागू करायची म्हणून स्टार्ट बटनावर जातोय आपण, डिझाईनला टॅप करतोय आपण आणि एक थीम्स आपल्याला घ्यायची आहे. मोर बटनावरती टॅप करायचं तुम्हाला आणि शेवटच्या लाईनमध्ये तीन नंबरची थीम आपल्याला घ्यायची. शेवटच्या लाईनमधले तीन नंबरची थीम आपल्याला घ्यायची आहे. दोन नंबरचा प्रश्न आहे, आपल्याला साईज निवडायची म्हणून आपण त्या साईजवरती टॅप करतोय आणि एक पॉईंट साईज त्या ठिकाणी ऑटो येते आणि तो प्रश्न सॉल्व्ह होतो. एंड बटनावरती टॅप करून आपण एक्झाम एंड करतोय. बेचाळीस नंबरच्या सेशनचं सिम्युलेशन आपण पूर्ण केले. गाईड do it your सेल्फला आपण जातोय. स्टार्ट बटनावरती आपण टॅप करतोय. नेक्स्ट पहिला प्रश्न आहे, दाखवण्यात आलेल्या प्रेझेंटेशनमध्ये स्लाइड क्रमांक तीनला दिलेला जो टेबल तो सिलेक्ट करायचा आहे आणि त्याला शेडिंग कलर रेड अप्लाय करायचा. म्हणजे तीन नंबर पहिले सिलेक्ट करायचे, टेबलला जायचं आहे तुम्हाला. टेबलला गेल्यावर टेबलच्या डिझाईनला जायचं आहे तुम्हाला. डिझाईनला गेल्याच्या नंतर तुम्हाला शेडिंगला यायचं आहे आणि रेड कलर तुम्हाला अप्लाय करायचा आहे. ओके, नेक्स्ट बाजूला क्लिक करून तुम्हाला सबमिट करायचं आहे. नंबर दोन, दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये तुमच्या डेस्कटॉप म्हणून तुमच्या आवडीचा पिक्चर इन्सर्ट करण्यासाठी तुम्हाला पिक्चरच्या टॅबमध्ये जायचं आहे. म्हणजे तुम्हाला इन्सर्टला जायचं आहे, पिक्चरला टॅप करायचं आहे. पिक्चरला टॅप केल्याच्या नंतर तुम्हाला एक पिक्चर निवडायचा आहे, इन्सर्ट बटनावरती टॅप करायचं आहे. नेक्स्ट तुम्हाला सबमिट बटनावरती टॅप करायचं आहे. एक पिक्चर घेऊन दाखवायचा आहे. दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये ब्लँक स्लाइड इन्सर्ट करण्यासाठी इन्सर्ट टॅब न्यू स्लाइडचा वापर करायचा आहे. एक ब्लँक स्लाइड घेण्यासाठी इन्सर्टच्या टॅबवरती जायचं आहे, न्यू स्लाइडला टॅप करायचं आहे, ब्लँक स्लाइडवरती जायचं आहे. इन्सर्टच्या टॅबमधून तुम्हाला न्यू स्लाइडवरती टॅप करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर तुम्हाला सबमिट करायचं आहे. परत एक पिक्चर्स तुम्हाला घ्यायचा आहे. पहिले जसं आपण पिक्चर घेतलाय सेम तसंच एक पिक्चर आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला पिक्चरचा प्रश्न रिपीट झालाय. दिस पिक्चर्सला आपण जातोय, एक पिक्चर निवडतोय, इन्सर्ट बटनावरती आपण टॅप करतोय, बाजूला क्लिक करून तुम्हाला उत्तर सबमिट करायचं. परत एकदा नव्यानं रिपीट सोडून घेऊ. इन्सर्टला जायचं आपल्याला. इन्सर्टला गेल्याच्या नंतर पिक्चरला टॅप करायचं आहे, दिस डिव्हाइसला टॅप करायचं आहे, एक पिक्चर निवडायचा आहे, इन्सर्ट बटनावरती टॅप करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर तुम्हाला सबमिट करायचं आहे. हा जो प्रश्न आहे ते माझ्याकडे ऑफिसचं जे व्हर्जन आहे पॉवर पॉईंटचं ते वेगळ्या पद्धतीचं असल्यामुळं हा प्रश्न या ठिकाणी होत नाही. पण जस्ट तुम्ही जर ट्राय केला पिक्चर घेण्याचा, शंभर टक्के हा म्हणजे प्रश्न सॉर्ट आउट तो त्या ठिकाणी होऊन जाईल. म्हणजे आपल्याला सरळ इन्सर्टला जायचं आहे, इन्सर्टला गेल्यावर आपल्याला पिक्चरला टॅप करायचं आहे, डिस डिव्हाइसला जायचं आहे, पिक्चर्स निवडायचा आहे, इन्सर्ट टॅबला टॅप करायचं आहे, सबमिट करायचं आहे. नेक्स्ट पाचव्या नंबरच्या प्रश्नाला आपण जातोय. दाखवण्यात आलेल्या प्रेझेंटेशनमध्ये टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट करायचा आहे, त्यामध्ये प्रूफ हब्स नावाचा टेक्स्ट त्या ठिकाणी टेक्स्ट ग्रुपचा वापर करून वापरायचा आहे. म्हणजे काय, तर आपल्याला या ठिकाणी एक टेक्स्ट घ्यायचा आहे. तर टेक्स्ट इथं दाखवण्यात आलेल्या प्रेझेंटेशनमध्ये टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट करायचं, म्हणजे आपल्याला इन्सर्टला जायचं आहे, टेक्स्ट बॉक्सला टॅप करायचं, टेक्स्ट बॉक्स सोडून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला जो प्रूफ हब्स नावाचा शब्द सांगितलेला आहे तो आपल्याला या ठिकाणी टाईप करायचा आहे. म्हणजे मी कॉपी पेस्ट करतोय, बाजूला क्लिक करून तुम्हाला उत्तर सबमिट करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण guide do it yourself आणि सिम्युलेशनचे काही प्रश्न समजून घेतले बेचाळीस नंबरच्या सेशनमध्ये. परत पुन्हा भेटू आपण त्रेचाळीस नंबरच्या सेशनमध्ये. Thank you so much.